vaishnavi hagwane आत्महत्या प्रकरणी काल अठ्ठावीस मे रोजी कोर्टामध्ये सुनावणी पार पडली. त्यावेळेस हगवणे यांच्याकडील वकिलाने वैष्णवीच्या चारित्र्यावर बोट उचलत वैष्णवी दुसऱ्या तरुणासोबत चॅटिंग करत असताना तिच्या नवऱ्याने पकडलं होतं. दुसरा तरुण वैष्णवीला नकार दिल्यामुळेच वैष्णवीने आत्महत्या केली असा खळबळजनक आणि वेगळाच दावा केला. वैष्णवीचं चॅटिंग पकडल्यामुळे तिच्या वडिलांनी तिच्याकडून मोबाईल काढून घेतला असा पण त्यांनी दावा केला होता आणि अजून खूप असे वैष्णवीच्या चारित्र्य हनन करण्याचे दावे त्याने केले होते. ह्या वाक्याने खूप लोकांच्या भावना दुखावल्या. त्यांनी आपल्या प्रतिक्रिया द्यायला पण ह्याच्या उलट सुरुवात केली होती. दरम्यान वैष्णवीचे वडील कसपटे यांनी पत्रकार परिषद घेत माझा माझ्या मुलीवर खूप विश्वास आहे, ती असं काही करू शकत नाही आणि राहिली गोष्ट तर मोबाईल काढून घ्यायची, मी स्वतः एक लाख बावन्न हजारचा मोबाईल जावायला दिला होता. जावायने स्वतःहून वैष्णवीकडे तुझ्या वडिलांकडून मला मोबाईल घेऊन दे अशी विनंती केली होती असं म्हटलं आहे. दरम्यान वैष्णवीच्या वडिलांना हे सांगताना अश्रू अनावर झाले नाहीत. वैष्णवी असं काही करू शकत नाही, आमचा आमच्या मुलीवर खूप विश्वास आहे असं म्हटलं आहे. तुम्हाला काय वाटतं ह्या प्रकरणाबद्दल? ह्या केसला वेगळं वळण मिळतंय का? आम्हाला नक्की कळवा आणि नवीन असाल तर चॅनेलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका.